युवा सेनेच्या वतीने गणेशगाव बंधाऱ्यावर जन आक्रोश आंदोलन. युवा सेनेच्या वतीने युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे यांच्या वतीने गणेशगाव बंधाऱ्यावर जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे निवेदन शाखा अभियंता धैर्यशील इनामदार यांनी स्वीकारले. माळशिरस तालुक्यातील नीरा नदीवरील गणेशगाव येथील बंधाऱ्याचे काम निकृष्ट दर्जाचे झालेले असल्यामुळे तो बंधारा वाहून गेला आहे. त्या बंधाऱ्याच्या दुरुस्तीचे काम गेले सन 2022, सन 2023 व 2024 या साली अनेक वेळा झाले आहे. अधिकाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी प्रत्येक वर्षी लाखो रुपये खर्च करून त्या बंधाऱ्याचे काम केले जाते, परंतु ते केलेले काम पहिल्याच पाण्यामध्ये वाहून जाते व सरकारचा पैसा पाण्यात वाहून जातो. त्यामुळे गणेशगाव येथील बंधाऱ्याचे काम आत्तापर्यंत किती वेळा झाले आहे? तो बंधारा आत्तापर्यंत किती वेळा वाहून गेला? त्या बंधाऱ्यास लाखो रुपये खर्च केलेले संबंधित अधिकारी व ठेकेदारांकडून वसूल करण्यात यावे. या बंधाऱ्याचे काम तात्काळ अडवून शेतकऱ्यांना पाणी अडवून द्यावे. तसेच माळशिरस तालुका व इंदापूर तालुक्याचा दळणवळणाचा तुटलेला संपर्क त्वरित सुरू करावा, अन्यथा युवा सेना अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसू देणार नाहीत, तसेच संबंधित कार्यालयाला टाळे ठोकतील असा इशारा युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे यांनी दिला आहे.
माळशिरस तालुक्यातील नीरा नदीवर जो गणेशगावचा बंधारा आहे, तो बंधारा 2022ला बी फुटलेला होता, 2023लाही फुटलेला होता आणि आता 2024ला पण फुटलेला आहे. म्हणजे सलग 3 वर्ष हा बंधारा फुटलेला आहे आणि सलग 3 वर्ष या बंधाऱ्याचं निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. म्हणजे हे काम फक्त अधिकाऱ्यांचं पोट भरण्यासाठी आणि ठेकेदाराचं पोट भरण्यासाठी होत आहे का, हे फक्त जनतेला पडलेला प्रश्न आहे. तरी आता जे काम होणार आहे ते काम तात्काळ या अधिकाऱ्यांनी करण्यात यावं अशी युवा सेनेच्या वतीने मागणी करतो. आणि जर आता हे जर का जे ठेकेदारांनी किंवा अधिकाऱ्यांनी जे काम केलेलं आहे निकृष्ट दर्जाचं, त्या अधिकाऱ्यांवरती तात्काळ कारवाई करण्यात यावी, युवा सेनेच्या वतीने मागणी करतो.
यावेळी महादेव बडगर, दत्ता साळुंके, सचिन भोसले, श्रीमंत शेंडगे, पोपट रुपनवर, विठ्ठल नलवडे, आबासाहेब बाबर, सीताराम शेंडगे, आप्पासाहेब शेंडगे, अमीर कोरबू, गणेश जाधव, भाईसाहेब पाटील, माऊली मदने, बप्पा वाघ, गणेश यादव, नामदेव पराडे, सचिन ताटे, अप्पा महाडिक, अवी पराडे, बन्सीराम भोई इत्यादी शिवसैनिक आणि युवा सैनिक उपस्थित होते. Bureau report, Janadesh.